यामधून याबद्दल तुम्हाला माझ्याकडून, मी काँग्रेस पक्षाचा सदस्य आहे, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि महापौर झालात म्हणून अभिनंदन आम्ही तुमचं नाही करणार, तर अभिनंदन जनता म्हणून आम्ही आमचं करू, कारण एक निष्कलंक व्यक्ती ह्या खुर्चीवर बसायला मिळाला ह्याबद्दल आम्ही तुमचं कौतुक करू. उगाचच आम्ही कौतुक करणार नाही साहेब, आहे ते आहे. म्हणजे मी सात आठ महिन्यापूर्वी एका माझ्या फेसबुकला पोस्ट टाकली होती की पिंपरी चिंचवडमध्ये असला कुठला नगरसेवक आहे ज्याला भ्रष्टाचाराचा डाग नाही, तर माझ्या पक्षातल्या चार पाच लोकांनी मला तुमची नावं सांगितली होती आणि मी हे तुम्हाला निवडणुकीच्या दरम्यान फोनवर बोललो सुद्धा होतो.
हो.
आणि पुढची निवडणूक ही बिनविरोध होणार नाही, कारण तुम्हाला पुढच्या वेळेस आमदार व्हायचंय. हा, आणि
हो, असं नका बोलू, आतापासून चालू होईल त्यांचं.
हा साहेब
महापौर देखील
मला हे काम पहिलं करू दे.
आमचं निवेदन दिलंय, आमच्याकडनं छोट्याशा अपेक्षा आहेत साहेब. दरवर्षी नऊ हजार सहाशे कोटी रुपये जनता कराच्या माध्यमातून पालिकेच्या तिजोरीत भरते, तर ह्या नऊ हजार सहाशे कोटी रुपयांची वर्षाला तुम्हाला राखण करायची, खर्च काटकसरीने झाला पाहिजे, विनाकारण अनावश्यक कामं टाळली पाहिजेत, अशी आम आमची तुम्हाला विनंती आहे. त्यानंतर एक नागरिक म्हणून छोट्याशा काही समस्या आहेत, दोन तीन समस्या आहेत त्या सांगतो. वाहतूक, रहदारी आणि पार्किंग ही फार गंभीर समस्या आहे. आपल्या शहरातील पार्किंगची समस्या अतिशय गंभीर असून यावर सारासार विच सारासार विचार करून योग्य तो तोडगा काढावा. शहरात वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या जागांवर आता बऱ्याच रिकाम्या जागा आहेत, त्यात सत्ताधारी पक्षाची बरीच लोक ताबे मारून अतिक्रमण करतात, ही वस्तुस्थिती आहे. तर आपल्याला रिकाम्या जागांवर जर तुम्ही वीस मजली पार्किंग केलं तर ह्या पार्किंगच्या मधलं पार्किंग जर बांधलं तर ह्यातून रोजगार निर्माण होणार आहे, वाहतुकीची समस्या सुटणार आहे आणि पार्किंगची जी शेवटची गच्ची असणार आहे त्याच्यावर तुम्ही सयाजी हॉटेल सारखं रूफटॉप हॉटेल भाड्याने देऊन त्यातनं पालिकेला उत्पन्न सुद्धा मिळू शकतं.
अहो, भांडवली खर्च कमी आता पालिकेत, नवीन काम आता तुम्हाला बजेट बजेट सादर झाल्यावर समजेल भांडवली
साहेब दोनशे
हो हो
खर्च किती.
आता साहेब आपली पालिका एकेकाळी आशिया खंडात सगळ्यात श्रीमंत होती आणि तुमच्या काळात पुन्हा एकदा श्रीमंत होईल हे आम्ही आशा ठेवतो तुमच्याकडनं.
नाही नाही.
दोनशे खाटांचं लहान मुलांचं बालरोग रुग्णालय आपल्या शहरात सुरू करावं. जसं डोळ्यांचा तुम्ही सेपरेट दवाखाना सुरू केलाय तसं एक लहान मुलांचा दवाखाना तुम्ही सुरू करावा. कामगारांच्या मुलांना, गोरगरिबांच्या मुलांना लहान मुलांना उपचार करताना, नवजात बालकांना उपचार करताना पुण्यात जावं लागतं आणि बरीच बालकं ही दगावतात उपचारांना, पैसे नाहीत म्हणून. आणि वंध्यत्व रुग्णालय एक सुरू करण्याची गरज आहे. बऱ्याच महिलांचे संसार मुलबाळ होत नाही म्हणून मोडतात, तर त्यासाठी तुम्ही एक छोटंसं फर्टिलिटी सेंटर जर सुरू केलं तर ते एक सुरू करावं. पालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी एक स्वतंत्र रुग्णालय करावं. त्याचं कारण मी माहिती अधिकारात मागं मागवलंय की वर्षाला पन्नास ते शंभर कोटी रुपये हे पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या उपचारावर खर्च दाखवला जातोय. हा लय मोठा गोळ आहे हा, म्हणजे उगाच बिलं आणायची, जोडायची, पास करायची असा प्रकार चालू आहे. त्यासाठी एकदाच तुम्ही शंभर दोनशे कोटी रुपये करून खर्च करून एक जर रुग्णालय उभारलं पालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी तर खाजगी दवाखान्यात जायचं नाही आणि अठ्ठावीस तीस कोटी रुपये वर्षाचा प्रीमियम मेडिकलचा भरायची गरज नाही पडायची. साहेब मोकाट कुत्र्यांची समस्या फार मोठी आहे. आजच चार वर्षाचे एक लहान लेकरू संभाजीनगरमध्ये गेले कुत्र्यांच्या हल्ल्यात. हा, तर ही फार गंभीर समस्या आहे आणि पुढच्या येत्या पाच ते दहा वर्षात आपल्याला कुत्री संपवावं लागणार आहेत. त्यासाठी जशी आपली गोशाळा आहे तसं आपण श्वान संगोपन केंद्र जर सुरू केलं, शहरातली सगळी कुत्री आपल्याला एकाच जागी आणता येतील आणि एकाच जागी आणल्यानंतर तुम्हाला प्रभावीपणे नसबंदीची उपाययोजना राबवता येईल. आणि
वाहन संगोपन
आणि त्यात जी कुत्री वयस्कर झाले साहेब, मागं गणेश नाईक साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही जंगलात शेळ्या सोडू. जंगलात शेळ्या सोडण्याच्या ऐवजी जी कुत्री अशीही जगली, शेवटला आलेली आहेत, अशा कुत्र्यांना तुम्ही जंगलात सोडा. पाच दहा कुत्र्यांना. जास्त कुत्री सोडली तर कुत्रीच वाघाला मारतील. त्यामुळे जेमतेम कुत्री सोडली तर अशी समस्या कुठेतरी आपल्याला सोडवता येईल. दुसरी, खेळाची मैदानं ही शहरातली फार मोठी गंभीर समस्या आहे. मी स्वतः एक खेळाडू आहे, रोज मी खेळतो. खेळल्याशिवाय मी कुठल्याही कामाला हात लावत नाही. खेळ अण्णासाहेब मगर मैदान सोडलं तर कुठलंही खेळाचं मैदान शिल्लक राहिलेलं नाही. आमची विनंती ही राहील की त्या मैदानाचा कुठलाही विकास करू नका. विकास केला की आम्हाला तिथं गोरगरिबांच्या लेकराला जायला अडचण होईल. मैदान मोकळी ठेवा लोकांना आणि पुढच्या पिढींना खेळायसाठी मैदान राहतील यासाठी निश्चित तुम्हाला काम करायचंय. दुसरी गोष्ट, अतिक्रमणाला आळा घालणं गरजेचं आहे. सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक, आमदार आणि पालिकेचे अधिकारी आणि एम I D सीचे अधिकारी संगनमताने मिळून रोजच पालिकेच्या आणि एम I D सीच्या रिकाम्या जागेवर ताबा मारतात. मी कालच पालिकेला मेलवर कळवलंय की अशी जी बेकायदेशीर गोष्टी असतील त्या काढा, नाहीतर मग आम्हाला पण परवानगी द्या साहेब, आम्ही पण छोटं मोठं टाकू, आमच्यावर कारवाई करू नका, तेवढी विनंती आहे. कारण पुढच्या निवडणुकीत मला पण पाच कोटी खर्चायचे, पैसे खर्च केले नाही म्हणून मी हरलोय. बेकायदेशीर फ्लेक्समुळे शहराचा बकलपणा वाढत चाललाय. माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार बेकायदेशीर फ्लेक्सबाजीला पायबंद घालावा. आणि शेवटची विनंती साहेब, मी माझा आवाज कमी करून आणि फार सौजन्याने करतो. हे जनतेचं कार्यालय, हे सर्वसामान्य जनतेचं कार्यालय आणि मागचा फोटो बघितला तर वाटतं हे भाजपचं पक्ष कार्यालय आहे का काय. त्या ठिकाणी तुम्ही संविधानाची प्रत लावा, काहीही लावा, पण फक्त तुमच्याच पक्षाची लोक दिसतील असं काही करू नका साहेब, एवढीच विनंती आहे.
हे दोन हजार सतराला लावलंय, तेव्हापासून सत्तेवर पण आहे त्यावर.
नाही नाही मला माहिती आहे साहेब, हे तुम्ही तुम्ही लावलं नाही ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. मी सकाळीच
आता त्याच्यासाठी मला ठराव पण पक्षाचाच राहील तिथं आता सत्तेत आहे म्हणून
साहेब, तुमचं इथं जर कुठं पक्ष कार्यालय असलं तर त्यात तुम्ही लावू शकता, पण महापौर दालन हे जनतेचं आहे, ह्यात पक्षाचं लावणे अशी विनंती नाही साहेब.
ते जनतेच राहणार आहे, त्याच्यात काहीच वाद नाही.
साहेब ते सगळं फक्त तुमच्याच पक्षाचे लोक, मग आमच्या राहुल गांधीचा फोटो लावता येतो नाही ना, तुम्ही लावू नका साहेब, आमची विनंती
हा, असं नाही लावता येत, सत्तेत आहे ना.
पण असं आहे ना, राहुल गांधीचं लावायचं त्यांची परवानगी घ्यायला लागेल.
हा,
आहे. ठीक, आम्ही आणून देऊ. <laughs> चालेल साहेब, भेटू.
thank you thank you.
धन्यवाद.